नम्रतेने नमस्कार करून मी माझं 4 मिनिटाचं 4 भागामध्ये विभाजित केलेलं वक्तव्य आपल्यासमोर सादर करतो. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, विचारवंत, बुद्धिवंत, तत्वज्ञानी, जनांचे आधार असलेले आदरणीय डॉक्टर जनार्दनजी वाघमारे सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय श्री उत्तमजी कांबळे सर, माननीय डॉक्टर सोमनाथजी रोडे, एक विचारवंत तत्वज्ञानी आणि या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य, आदरणीय माननीय डॉक्टर नागोरावजी कुंभार सर, एक प्रतिभावंत लेखक आणि या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य, माननीय श्री राजेश्वर जुबेरे, जे आपल्याला एक सुप्रसिद्ध असं बसव विचारांचं प्रबोधन करणार आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये आमचे सहकारी आदरणीय माधवरावजी पाटील टाकळीकर, आमचे आदरणीय सचिव, आदरणीय संचालक मंडळ, आदरणीय पत्रकार बंधू, खास करून बद्दलजी इथं आलेले आहेत, सर्व महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य, आदरणीय प्राध्यापक वर्ग, आदरणीय कर्मचारी, सर्व बंधू आणि भगिनी, उपस्थित बंधू आणि भगिनी, कालच एका महापुरुषांची, महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी झाली. महापुरुषाच्या जयंती किंवा पुण्यतिथी का साजरी केली जाते? कारण एका नव्या आधुनिक राष्ट्राची उभारणी करणाऱ्या द्रष्ट्या पुरुषाचं ते कर्तृत्व असतं. म्हणे जयंतीच्या निमित्ताने महापुरुषाच्या विचारातलं जे जे उदात्त आहे त्याचा आदर करावा म्हणून आणि तो अशा कार्यक्रमातून दिसला पाहिजे असं मला वाटतं. महात्मा बसवेश्वरांचं जीवन अद्भुत आहे. लहानपणी उपनयनाला नकार देऊन क्रांतीचं पहिलं पाऊल महात्मा बसवेश्वरांनी टाकलं. वरवरच्या कर्माने, सुचित्वाने आंतरिक जगामध्ये काही बदल होत नाही असं समर्थन त्यांनी केलं. देव कुठे राहतो याचं उत्तर त्यांनी सगळीकडे असं दिलं. मोक्ष कशाने मिळतो? ज्ञानाने मिळतो. मग ज्ञान मिळवण्यासाठी जात, धर्म, पंथ, लिंग भेद हे काहीही अडथळा येत नाही. माणसाच्या जीवनात श्रमाला महत्व आहे म्हणून काय कवी कैलास हा मंत्र त्याने दिला. घरी आलेल्या चोराला स्वतःच्या पत्नीच्या अंगावरचे दागिने काढून त्यांनी दिले आणि संपत्तीच्या विश्वस्ततेचं उदाहरण घालून दिलं. चांभाराच्या हरळ्याने केलेला नमस्कार तेवढ्याच आत्मीयतेने प्रतिनमस्कार करून व्यक्तिप्रतिष्ठेचा संदेश त्यांनी दिला. त्या कृतज्ञपोटी हरळ्याने आपल्या मांडीचे कातडे काढून त्यांच्यासाठी पादत्राणं शिवली, पण ती बसवानी पायात नाही घातली, आपल्या मस्तकी धारण केली. ध्येय हेच आपले देऊळ आहे असे सांगून त्याचे पावित्र्य राखण्याला सांगितले व त्या देवळातल्या देवाचा शोध घेण्याला सांगितले.
स्वतःमधल्या देवाबरोबर इतरामधल्या देवाचं ज्ञान करून त्याचं भान राखण्यास सांगितलं. स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार आणि अस्पृश्यता निवारण करून समानतेचा संदेश महात्मा बसवेश्वरांनी जगाला दिला. असा हा संत, समाजसुधारक, तत्वज्ञ, कवी, राजकर्ता, कर्मयोगी, धर्मोद्धारक महात्मा बसवेश्वर आजही आपल्याला प्रेरक, तारक आणि संजीवक ठरतात. अशा महात्म्याचा आजच्या दिवशी आपण त्रिवार अभिनंदन करूया. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांच्याविषयी माझ्या मनातल्या भावना व्यक्त केलं तर ते वावगं ठरणार नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री जनार्दनजी वाघमारे सर हे मला भावलेले एक उत्तुंग व्यक्तिमत्व, एक तत्वज्ञानी, एक विचारवंत, लेखक, शिक्षणतज्ञ, वेगळे राजकारणी, वेगळे यांच्यासाठी की सर सांगतात नैतिक मूल्यांना कृतीमध्ये ठेवणं म्हणजे राजकारण. आणि हे असं राजकारण करणारे सर आपण एका व्याख्यानात म्हणाला होता, ethics is the science of moral. आपले शब्द होते की समाजाची नीतिमूल्य नामशेष होत आहेत, तरीही आपल्या हातून काहीतरी चांगलं घडावं, समाजाची थोडी तरी सेवा करता यावी, आत्मकेंद्रितता, संपत्तीचं आक्रमण, दारिद्र्य या सर्वांना बाजूला सरून समाज पुढे कसा नेता येईल यासाठी आपण प्रयत्न करणं हे आवश्यक आहे असं आपण म्हणाला होता. आणि याच आपल्या विचारावर आम्ही मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर आपण एका वाक्यात म्हणाला होता की कुठलेही काम करताना माणसानं तीन प्रश्न स्वतःला विचारावे. What is my conviction? माझ्या निष्ठा काय, माझे विचार काय त्या कामासंबंधी, जे काम आम्ही हातात घेतलेले ते. What is my contribution? माझा सहभाग किती आहे त्याच्यामध्ये. आणि what is my commitment? माझी वचनबद्धता किती आहे. ह्या तीन प्रश्नाची उत्तरं जर आपल्याला त्या कामासंबंधी देता आली तर आपण असं समजावं की ते काम जे आपण हातात घेतलेलं आहे ते आपण यशस्वी करू शकू. सर, आपलं आजपर्यंतचं जीवन हेच आमच्यासाठी एक दीपस्तंभ आहे. आपले आशीर्वाद हेच आमचं बळ आहे. आजचे दुसरे प्रमुख पाहुणे आणि आजच्या कार्यक्रमाचे वक्ते आदरणीय उत्तमजी कांबळे सर. सर, आपली खूप जुनी ओळख आहे. आपल्या चेहऱ्यावर मला प्रश्नचिन्ह दिसलं की आपण तर कधी भेटलो नाही, मग ओळख कशी म्हणतात, असं कदाचित आपल्याला वाटलं असावं. नाही सर, माणूस चार गोष्टींना ओळखला जातो: नाव, रूप, कीर्ती आणि गुण. सरांचं नाव आम्ही सतत ऐकत होतो. कीर्ती यांची दिंगत होती. सकाळसारख्या वृत्तसमूहाचे ते मुख्य संपादक होते आणि त्यांचे विचार, त्यांचे गुण त्या वर्तमानपत्राच्या विचारातून दिसायचे. गुणान कुर्वंती दूतोत्तम असं एक वचन आहे. गुणी माणसाचे गुण हे त्याचे दूत बनून प्रचार करतात आणि म्हणून त्यांची ओळख होते. तर सर आपली अशा प्रकारची ओळख आहे, हे आपल्या संबंधी मी सांगू इच्छितो.
आपल्याला लोक किती लोक ओळखतात हे महत्वाचं नसतं सर, आपल्याला लोक कशामुळे ओळखतात हे महत्वाचं असतं आणि त्यामुळे आमची आणि सरांची ओळख आहे असं मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो. आजच्या कार्यक्रमाचे संयोजक महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या सर्व शाखेतले कर्मचारी, प्राचार्य, प्राध्यापक हे सर्व तर आहेतच, पण शरण फाउंडेशनचा खूप मोठा वाटा त्यात आहे. शरण फाउंडेशनबद्दल आमचे सहकारी माधवरावजी आता बोलले, पण मी शरण म्हणजे कोण या संबंधी दोन शब्द सांगतो. शैव धर्माच्या अद्वैत तत्वज्ञानावर आधारित महात्मा बसवेश्वरांच्या विचारावर आचरण करणारे ते शरण. शरण परंपरा आणि संत परंपरा यात साम्य आहे. आध्यात्मिक प्रवृत्तीचे प्रमाणिक आविष्कारच संतांना जन्माला घालतात. शरणांच्या आणि संतांच्या तत्वज्ञान, परंपरा, विचारधारा या सारख्याच आहेत. महात्मा बसवेश्वरांनी शिष्य दास निर्माण केले नाहीत, सखे सोबती साथीदार मित्र समविचारी असे शरण निर्माण केले. शरण राहा, शरण व्हा, शरण बना असा मंत्र त्यांनी दिला. पण शरण म्हणजे शेवटी कोण असा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा महात्मा बसवेश्वरांनी एका ठिकाणी लिहिलेले आहे, नैतिकतेने आणि विचाराने जो कार्य करतो तो शरण, जो माणूस म्हणून माणसाचा सन्मान करतो तो शरण, दुराचारांचा जो विरोध करतो तो शरण, विचार करून जगतो, कष्ट करून जगतो तो शरण, दुष्ट विचार मनात न आणणारा, विकार नष्ट करणारा तो शरण. महात्मा बसवेश्वर म्हणतात, शरण म्हणजे एका देवाला किंवा गुरुला शरण जाणे नाही, तर आपल्या जीवनातल्या सर्व गोष्टी त्याला समर्पित करणे. त्यामुळे मी आणि माझं यासारखे भेद नाहीसे होतात आणि खऱ्या अर्थाने महात्मा बसवेश्वरांच्या अद्वैत तत्वज्ञानाचं पालन होतं. पवित्र तीर्थक्षेत्र कोणतं तर पुण्यवान घर शिवशरणांचे, काशी क्षेत्र अंगणदयाचे, असे उत्तर एके ठिकाणी महात्मा बसवेश्वरांनी दिलेलं आहे. मित्रो, आज 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, याला आपण श्रम दिवसही म्हणतो. श्रम दिवस म्हणूनही साजरा करतात. महात्मा बसवेश्वरांच्या कायकवे कैलाश म्हणजे श्रम हीच पूजा, किंवा महात्मा गांधीच्या वर्क is worship किंवा भगवद्गीतेतला कर्मण्येवाधिकारस्ते असते, याचा समन्वय या साधर्म्य साधणारा हा दिवस आहे. म्हणून या दिवसांचं महत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की श्रम करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष करता नाही आला तरी चालेल, त्यांनी सांगितलेलं आहे, संघर्ष करता नाही आला तरी चालेल, पण स्वतःला विकू नका. हा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे.
1 मे योगायोगाने आज माझे सहकारी आदरणीय सचिव माधवरावजी पाटील यांचा आणि आमचा योगायोगाने आजचा हा जन्मदिवस आहे. आणि बहुतेक वेळेस असं होतं की आपली जन्मतारीख काय आपल्यालाच काही माहिती नसते. आपण जेव्हा शाळेत जातो लहानपणी, खेडेगावामध्ये खास करून आपली काही पत्रिका नसते, मग आपले सर जी म्हणतील किंवा आज आला थोडा मोठा दिसायला, उंच दिसायला, त्याची थोडी तारीख जास्त टाकतात, थोडा छोटा दिसला त्याची कमी असते. त्यामुळे खरी तारीख काय हे मी खरंच सांगतो, मला नक्की माहीत नाही आहे, पण जी आहे ती आहे. आणि कुठला तरी एक दिवस आपल्या आयुष्यातला, एका वर्षातला आपण तो का साजरा करावा किंवा का हे करावं, तर त्याच्या संबंधी असं म्हणतात की there are two important days in man's life. One, when he born, and second, when he understand why. आपण जन्मलो कशाला हे ज्याला समजतं तो त्याचा खरा जन्मदिवस असतो असं म्हणतात. आपले माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam एका ठिकाणी म्हणाले होते की birthday is the only day in your life your mother smiled when you cried. Birthday is the only day in your life when your mother smiled when you cried. आयुष्यात पुन्हा असं कधी होत नाही की आपण क्राय केलं आणि आपली आई हसली, असं कधीच होत नाही. तेव्हा त्या दिवशीच फक्त आई हसते जेव्हा आपण रडतो. म्हणजे आपला जन्म झाल्यावर आपण रडतो आणि आई हसते. That is the birthday. Eric Sevareid या नावाचा एक तत्वज्ञानी होऊन गेला. तो याच्याबद्दल म्हणतो की there has to be at least one day of your life, of your year, there has to be at least one day of the year to remind us that we are here for something else beside ourselves. म्हणजे आपल्याशिवाय जगात कोणीतरी दुसरा आहे याची जाणीव आपल्याला ज्या दिवशी हवी असा एखादा दिवस तरी आपल्या आयुष्यात किंवा आपल्या वर्षात असावा आणि तो दिवस म्हणजे आपला बर्थडे असावा, असं तो एरिक म्हणतो. या दिवशी आपण एक प्रतिज्ञा करावी की महात्मा बसवेश्वरांचा एक जरी विचार, एक जरी त्याचं तत्वज्ञान किंवा एक जरी त्यांचा मंत्र आपण जोपासलो किंवा आपल्या जीवनामध्ये आचरण केलं तर आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटतं. माझ्या आजीने 70 वर्षापूर्वी, सर आपण जे 7 सूत्र सांगितले कुंभार सर, सात सूत्र, त्याचं एक वचन आहे बसवाचं, काळबेडा कोळबेडा हुसीनाडू यल्लबेडा युदू अंतरंग शुद्धी युदू बहिरंग शुद्धी कुडल संगम देवा. म्हणजे सरांनी जे सात सांगितलं ते ह्या सूत्रात आहे. काळबेडा कोळबेडा हुसीनाडू यल्लबेडा म्हणजे चोरी करू नका, पाप करू नका, लबाड बोलू नका, खोटं करू नका, आचरण चांगलं ठेवा, व्यभिचार करू नका. ह्या साध्या साध्या गोष्टी. बसवाची वचनं इतकी साधी आहेत की कुठल्याही साध्या माणसाला ते सहज समजू शकेल. आणि त्यापैकी हे एक वचन मला लहानपणी, मी 10 वर्षाचा असेल किंवा 12 वर्षाचा असेल तेव्हा माझ्या आजीने सांगितलेलं होतं आणि त्याचं पालन ते आठवणीत माझ्याकडून पाठ करून घेतलं होतं, त्याचा अर्थ सांगितला होता आणि त्याचं पालन आजपर्यंत माझ्या हातून होतंय हे मला सांगायला अभिमान वाटतो. माणसाच्या जीवनामध्ये किंवा आपल्या धर्मग्रंथामध्ये 4 पुरुषार्थ सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तसे 4 आश्रम सांगितलेले आहेत, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. माधवरावजी 60 वर्ष झाले, आपण वानप्रस्थ आश्रममध्ये जाऊन 10 वर्ष झाले. मला 80 वर्ष होत आहेत, मला संन्यासाश्रमामध्ये येऊन 5 वर्ष झाले. परंतु वानप्रस्थाश्रममध्ये गेले किंवा संन्यासाश्रममध्ये गेलं म्हणजे सगळं सोडलं असं नाही आहे, पण तिथे राहूनही आपल्याला डिटॅचमेंट म्हणजे काय हे समजावं. अटॅच असू नये. जेव्हा आपल्याला डिटॅचमेंट म्हणजे काय हे समजेल तेव्हा आपण एखादं काम त्या गोष्टीतलं करू शकतो, नाहीतर आपण चांगल्या प्रकारे ते करू शकणार नाही आहे असं मला वाटतं. संन्यासाश्रमाची सुरुवात 75 वर्षापासून होते, कारण 25-25 वर्षाचा काळ प्रत्येकाला दिलेला आहे. ब्रह्मचार्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यासाश्रम, 25 वर्षाचा काळ प्रत्येकाला दिलेला आहे. तर आम्हाला आता 80 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे 5 वर्षापासून आम्ही संन्यासाश्रमामध्ये आहोत. संन्यास म्हणजे काय? डिटॅचमेंट. पण आपल्याला उगीच वाटतं आपलं हे राहून गेलं, ते राहून गेलं, ते राहिलं, ते राहिलं, हा रस्ता राहिला, ते रस्ता राहिला, काहीतरी करायची तर धडपड असते. आपला विचारही असा असतो की जोपर्यंत आपले हातपाय हलतात तोपर्यंत आपण काहीतरी करावं, ही एक भावना असते त्यामागे. पण एक वाटत असतं सारखं माणसाला, रस्ते कहाँ खत्म होते हैं जिंदगी के सफर में, मंजिल तो बस वही है जहाँ ख्वाहिशें खत्म हो जाए. आणि हे ख्वाहिश खत्म होण्याची वेळ जेव्हा येते माणसाने तेव्हा त्यासाठी तत्पर असावं असं मला या प्रसंगी सांगावं वाटतं. आज आपणा सर्वांनी आमचा वाढदिवस, जन्मदिवस साजरा केला. आमची आजी म्हणायची, आपण सकाळी उठलो की आपला जन्मदिवस सुरू होतो, तो नवा दिवस असतो, नवा विचार असतो, नवं काम असतं आणि म्हणून प्रत्येक दिवस हा आपला जन्मदिवस असतो. असं एक तत्वज्ञान किंवा एक विचार आमच्या लहानपणी आम्हाला सांगण्यात आला होता.
असं म्हणतात की सरांचं 91 वर्ष वय आहे आता. सरांच्या सानिध्यात आज आम्हाला बसता आलं, राहता आलं. इतक्या मोठ्या व्यक्तीसोबत बसणं, राहणं हे आमचं सद्भाग्याचं आहे. आपण आलात, हे आमच्यासाठी खूप मोठं एक आम्हाला काहीतरी खूप मोठं मिळाल्यासारखं आहे. सर, आपले आशीर्वाद मिळाले यापेक्षा दुसरं काही जीवनात मिळावं असं काही आमच्या आता राहिलेलं नाही आहे. मी इतकंच मागतो की राम एक मागणं मागतो आपल्याशी जाता जाता. सर, याच्या अगोदर हे सांगू इच्छितो, कुंभार सरांनी, आदरणीय कुंभार सरांनी आणि आदरणीय रोडे सरांनी आमच्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत किंवा त्यांची जी स्वप्न आहेत, त्यांचे जे विचार आहेत, त्या विचाराला आम्ही घेऊन चालणार आहोत, त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेणार आहोत आणि त्यांचं स्वप्न अंशतः का असेना आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्या काळात करणार आहोत, हे आम्ही आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो सर. पण आपलं मार्गदर्शन त्यासाठी अत्यंत आवश्यक राहणार आहे आम्हाला. या दिवसाच्या निमित्ताने, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इतका मोठा सत्कार केला. तिथे खरं तर याची काही गरज नव्हती. मी डोंगरगे सरांना सांगितलं होतं की असलं काही जास्त करू नका, पण आता म्हाताराजींनी सांगितलं की हा एक योगायोगाने होऊन गेलेला आहे. तर इतकं सांगतो की या निमित्तानं की एक मागणं आपल्याला मागतो मी. का रामदास स्वामीच्या शब्दात सांगायचं असेल तर रामदास स्वामी म्हणतात, आमची प्रतिज्ञा ऐसी काही न मागावे कौनासी, तरीही मी मागतो, एकच मागतो की आम्ही जे कार्य करणार आहोत त्या कार्यासाठी, त्या कामासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, आपल्या सर्वांचं आशीर्वाद, सर्वांच्या शुभेच्छा आमच्यासोबत असाव्यात, इतकंच मी मागतो. आपलं काम प्रामाणिकपणे करावं, आपल्या संस्थेत प्रामाणिकपणे राहावं, आपलं ध्येय प्रामाणिकपणे गाठावं, हीच अपेक्षा, हेच आपल्याकडून मागणी मागतो. आणखीन एक माझ्यासाठी एक छोटंसं मागणं मागतो की मी काय रुपये मागत नाही, मी काय पैसे मागत नाही. न रुपयों का मान चाहिए, ना सोने की खान चाहिए, आप सब मुझे याद करें, मुझे मेरी ये पहचान चाहिए. आपण सर्वजणांनी जे आपण प्रेम दाखवलं, शुभेच्छा दिल्यात, त्याचा उतराई होऊ शकत नाही. परंतु आपणा सर्वांनी मी आपल्या भावी आयुष्याबद्दल, आपल्या सर्वांना आपल्या भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो. मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुनश्च आपल्याला धन्यवाद देऊ इच्छितो. जय हिंद.
खूप खूप धन्यवाद.